नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजे परवा 1 मे 2025 रोजी धुळ्यामध्ये नवीन राजस्थानी बोकडांची गाडी येणार आहे. मित्रांनो, ही गाडी गुरुवारी येणार आहे. गुरुवारी 11 वाजेपर्यंत मित्रांनो गाडी धुळ्यामध्ये असणार आहे. या गाडीमध्ये शिरोही, गुजरी, अजमेरी व काही कोटा जातीचे मेल आणि फिमेल तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, टोटल गाडीमध्ये 200 ते 250 नग बोकडा असतील. जर तुम्हाला कोणालाही राजस्थानी बोकड खरेदी करायचे असतील तर आत्ताच संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे. गाडी ही गुरुवारी धुळ्यामध्ये येणार आहे. जर कोणालाही घ्यायचं असेल माल तर लगेच संपर्क साधा. तुम्ही बघू शकतात मित्रांनो, हा व्हिडिओ मागच्या गाडीचा आहे. जी क्वालिटी मागच्या गाडी आली होती ती क्वालिटी तुम्हाला मी आता दाखवतोय, कारण की चालू गाडीचा माल दाखवता येत नाही, कारण की बाजार तिकडे रात्रीचा भरतो. रात्रीचा बाजार असल्या कारणाने व्हिडिओ शूट करता येत नाही आणि एवढं 250 बच्चं खरेदी करणं आणि एवढ्या गडबडीमध्ये मित्रांनो व्हिडिओ शूट करता येत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला मागच्या गाडीचा व्हिडिओ दाखवत असतो की अशीच क्वालिटी ही येत्या गुरुवारी पण येणार आहे असं. आता इथे दादा जे तुम्हाला दाखवले ते दादा शहादा तालुक्यातून नंदुरबार जिल्ह्यातून आले होते, पण ते राहायला MP border जवळ आहे. त्यांनी आता हे बच्चे खरेदी केलेले होते, तुम्ही बघू शकतात. त्याच्या तिकडचे लहान बच्चे त्यांनी काय तर 4.5 प्रमाणे घेतले होते, तिकडचे 6.5 प्रमाणे घेतले होते त्यांना, तुम्ही बघू शकता. आता ही एक गाडी बघा, ही पण मागची गाडीचे व्हिडिओ आहे. आता ही मागच्या गाडीचं होतं, ती तिकडची तुम्ही पाहिले ते सुरुवातीला, ती तिच्या मागची गाडीची होती, कारण की मागच्या गाडीला मी बाहेरगावी होतो म्हणून शूटला नव्हतो. हे एवढे फक्त शूट केलेले, मी नाही केले, दुसऱ्याने केलेले, इरफानने. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, जे 100 नग एका शेतकऱ्याने घेतले स्वाती गोट फार्मवाल्यांनी, त्यांनीच हे देखील नग मित्रांनो मागच्या गाडीला 53 नग त्यांनी घेतले होते. तुम्हाला ते देखील पुढे बघायला भेटेल. फक्त तुम्हाला एक सांगायचा उद्देश असा आहे, व्हिडिओ दाखवायचा उद्देश की अशीच क्वालिटी येत्या गुरुवारी येणार आहे. प्रत्येक मंगळवारी आपण व्हिडिओ तुमच्यासमोर आणत असतो की गाडी येणार आहे असं. जर यायच्या अगोदर तुम्ही कुठून बी येता, यायच्या अगोदर अगोदर फोन करा की आम्ही येतो आहे, कारण की बऱ्याचदा एखाद्या वेळेस समजा गाडी नसली आणि तुम्ही येऊन गेले तर तुमची फसवणूक होईल. त्याच्यापेक्षा येण्या अगोदर कॉल करा, तुम्हाला सांगणं आहे. आता हे बघा, ते दादा स्वाती गोट फार्मवाले, त्यांनी मित्रांनो पहिल्या टप्प्यामध्ये 100 नग उचलले, म्हणजे 102 का 101, 101 नग उचलला. त्याच्यानंतर आता त्यांनी परत 53 बच्चे उचलले मित्रांनो मागच्या गाडीला, मागच्या गुरुवारी. तुम्ही बघू शकता. जर कोणालाही अशा क्वांटिटीमध्ये नग लागत असतील तर नक्की संपर्क साधा. गाडी ही धुळ्या जिल्ह्यामध्ये म्हणजे धुळ्यातच येत असते. बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे. टोटल 200 ते 250 नग गाडीमध्ये असतील, त्याच्यामध्ये 30-40 पाठी असतील शिरोही, गुजरी, अजमेरी किंवा कोटामधल्या. त्याच्यानंतर बाकी उर्वरित सगळे बोकड तुम्हाला बघायला भेटतील. आणि वजनाचा जर विचार करायला गेला तर 7.5-8 किलोपासून तर मित्रांनो 20 किलोपर्यंतचे बोकड तुम्हाला इथं बघायला भेटतील. व्यवस्थित ऐकून घ्या, 7-8 किलोपासून तर 20 किलोपर्यंतचे तुम्हाला बोकड बघायला भेटेल. किमतीचा विचार करायला गेला तर 4,500पासून तर 7.5पर्यंत. हे पट्टीचा तुम्हाला सांगतो मित्रांनो, पट्टीमध्ये घेतल्यास 10ची, 15ची, 20ची, 30ची जशी पट्टी घेतली तशी 7,500पर्यंत तुम्हाला किमती भेटतील. 4.5पासून तर 7.5पर्यंत. एक दोन घेशाल तर किंमत शक्यतावर वाढून जाईल, पट्टीमध्ये किंमत तुम्हाला स्थिर राहील. त्याच्यानंतर मित्रांनो 2-2.5 महिन्यापासून तर जवळपास 5 महिन्यापर्यंतचे बोकड या गाडीमध्ये असतात. बरेचदा मला बरेच जण फोन पण व्हिडिओ बघतात, व्हिडिओ बघितल्यानंतर परत कॉल करत असतात त्याच त्या गोष्टी विचारण्यासाठी. म्हणून मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देखील सांगून देतो आहे की गाडीमध्ये 2 महिन्यापासून तर 5 महिन्यापर्यंतचे बोकड राहतील, 7 किलोपासून तर 20 किलोपर्यंतचे बोकड राहतील. त्याचबरोबर मित्रांनो 4,500पासून तर 7,500पर्यंतची रेंज असणार आहे. आता तुम्हाला जर विचारायचं राहिलं तर फक्त एवढं विचारायचं आहे की गाडी किती वाजेपर्यंत येणार आहे. ती गाडी मित्रांनो 11 वाजेपर्यंत धुळ्यामध्ये असणार आहे. जर तुम्हाला माल घ्यायचा असेल तर 11 वाजेपर्यंत तुम्ही धुळ्यामध्ये या. गाडीमध्ये तुम्हाला शिरोही, गुजरी, अजमेरी या मोठ्या प्रमाणात बघायला भेटेल. आता बघा, हे दादा आले होते मागच्या वेळेस परत यांनी 53 बच्चे घेतले. सगळ्यात महत्त्वाचं गाडी बघा, गाडी पण आपली लावून दिलेली, गाडीचे भाडे त्यांनी दिलेले आहे, पण सोयीस्कर रेटमध्ये तुम्हाला गाडी लावून दिलेली. आणि सगळ्यात महत्त्वाचं कंपार्टमेंट वगैरे सगळं आहे. अनाळू माणूस नाही आहे, बच्चे घेऊन जाताना स्वतः मालकच असणार आहे व्यापारी, तो बच्चे व्यवस्थित तुमचे घेऊन जाणार, घरापर्यंतची गॅरंटी त्यांची राहणार आहे. म्हणजे विचार करून घ्या मित्रांनो, इथं घरापर्यंतची गॅरंटी यांची गाडी लावल्यास यांची असणार आहे, कारण की यांना माहिती बच्चे कसे घेऊन जायचे, काय घेऊन जायचे. तुम्ही कितीही लांबून आले तर फक्त तुम्ही बाईकवर या किंवा मग बसने या, तुम्हाला इथून देखील गाडी करून दिली जाईल. एवढी तुम्हाला इथून मित्रांनो ही. आणि सगळे व्यवहार एकदम चांगले होत असतात, कुठल्याही प्रकारची फसगत वगैरे काही नाही. तुम्हाला माल पटला तर घ्या, नाही पटला तर नका घ्या. फक्त कृपया करून एकच सांगणं आहे, तुमचं नाही पटलं तर किचकिच करू नका प्लीज, एवढंच सांगणं आहे. बरेच कस्टमर येतात, खूप किचकिच करतात, त्याच्याने मित्रांनो शब्द इकडे तिकडे बोलले जातात, त्याच्याने वादविवाद वाढतो. त्याच्यापेक्षा तुम्हाला नाही पुरते तुम्ही बिनधास्त जा. आपण तुम्हाला सांगत नाही की मोठी गाडी आणा, की मोठी गाडी आणल्यावर तुम्ही म्हणणार की आम्ही मोठी गाडी आणली आणि आम्हाला एवढं लांबून आलो. त्याच्यापेक्षा बाईक नाही या, तुम्हाला बघायला पण भेटेल काय किमती काही नाही, क्वालिटी कसं काय असते. पटलाच दाम, तुम्हाला आवडला दाम, जर सौदा बसला तर तुम्ही मित्रांनो माल खरेदी करून घेऊन जाऊ शकतात, एवढंच तुम्हाला सांगणं आहे. म्हणजे जवळपास संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिलेली आहे. गाडी ही परवा येणार आहे गुरुवारी 1 मे 2025 रोजी, महाराष्ट्र दिनाच्या दिवशी. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे, घ्यायचा असल्यास लगेच संपर्क साधा. गाडी धुळे जिल्ह्यात येणार आहे.